जगाच्या कल्याण संतांच्या विभूती देकष्टी ते हा जो परोपकार आहे हा परोपकार करणारा व्यक्तिमत्व आपल्या समोर इथं बसलेला आहे त्यांचं नाव आहे महाराष्ट्र राज्याच्या वारकरी साहेबांचं भूषण हरिवक्ता पारायण आदरणीय ज्ञानेश्वर महाराज कदम छोटे माऊली आपण या ठिकाणी आला आणि प्रश्न समर्थित केलं हे आपला धन्यवाद देतो या तालुक्याचा पालक आमदार म्हणून या ठिकाणी आमचे बोलवरीय आदरणीय हरिभक्त पराय तुळशीराम महाराज सरकणे यांची उपस्थिती आहे महाराजांचा सुद्धा टाळ्यांच्या गदरामध्ये सरकार चालतो व्यासपीठावर आपल्या सर्वांचे आदरणीय डॉक्टर अहोलजी साहेब माजी आमदार आदरणीय अतुलजी बेंके व्यासपीठावर किशोर शेठ असेल शरदराव असेल दोन शरद तीन शरद एक गुप तीन आदरणीय आनंदरावजी सन्मान्य महालेशेट सन्मान्य लोडगेसाहेब सन्मान्य गुलाबजी गेलकर कुशारजी गे गे डॉक्टर पवारसाहेब गंगारामजी आदमीया प्रशांतजी सन्मान्य गोईचे नेताच दादा आदमिया या कुटुंबातल्या दोन एक सभापती एक उपसभापती एक सभापती उपसभापती राष्ट्रवादीने केले नि, पण सभापती शिवसेनेने केली या कुटुंबामध्ये मला सांग खरे कुठं दादा आदरणीय सर्व सन्माननीय शेवंतराव असतील उपस्थित बेटेकर सर असतील अम्ना शेख असतील अन्नाजी यादव असतील आदरणीय आमचे दुर्गुडे सर असतील उपस्थित विलासराव असतील आमची यादव उपस्थित रणजी खरगे बेटेकर सरांचे सर्व नातेवाईक पंडित सर आपण आणि उपस्थित सर्व त्यांचे मासे मंडळी आमच्या वामन परिवार प्रशांत आहे आमचा गुन्हे लोकसी सर्व खरंतर सावकार फुलांमध्ये नावं घ्यावीची श्रीधरजी शिंदे साहेब असतील बाळासाहेब बसतील अशोक यादव असतील जिथे बसतील आमचे आदरणीय पल्लभ साहेब बसले सर्वांना आमचा पंकज आहे आमचा आमच्याकडनचा सरपंच या ठिकाणी राज्यकंचे आहेत आमच्या यशराज आहे जैन पद संस्थेचे सर्वे सर्व आदरणीय जितेंद्रजी या ठिकाणी गुतळ आहे आणि सर्व सन्मान्य खरं तर प्रत्येकाची नावं घ्यावी सचिन वाळू पासून तर ईश्वर पासून ईश्वर शेठ पासून तर आमच्या आशोशे पर्यंत सर्व सन्माननीय या गावचे सरपंच उपसरपंच या गावचे सर्व ग्रामस्थ आल्यावर आलेले आमचे शंकरात बापू आणि उपस्थित सर्व सन्माननीय बंधू आणि बदल खरं तर तालुका सांगू शकतो जिथे सरपराचा एवढा वेळ नाही आजी दादा आपण सरांची सुरुवात जी राजकारणाची आहे आदरणीय शेठ बापरला राजकारणामध्ये आपल्या कुटुंब दावं हे सर्व कधीच वाटतं काय ही सगळी मंडळी जी होती शेतीज्येष्ठ शेती म्हणजे डॉक्टर साहेब आणि या मंडळीने शेतीची एवढी उत्तम निगा राखली एकोणीसशे बहात्तरचा जो काळ होता जेव्हा दुष्काळ पडला हो रोय त्याची त्यावेळेला या सगळ्या आरे माणसेतला खट्टा शेतांचा खड्डा कोणी घेतला आणि शेठ बापरने आनंद बहात्तरला माझा जन्म नाही कदाचित या दोन्ही माणसांचा नाही बहात्तरचा जन्म आपण दिले नाही साहेब पण तो खड्डा ज्यांनी घेतला आणि झाड ज्यांनी लावलं त्या झाडाची सावली ज्यांनी दिली ते होते सौर्यवर्षी शिवण्या भूषण आदरणीय घेरोशात तोंडाची पेठे आणि तोंडाजी बाळाजी पेटेल कदाचित शेठ बेमके त्यांचा कुटुंबाचा संबंध पाठीमागून आला असेल आमचा पहिला कारण आमचं कुटुंब शरदराव चार पिढ्यांचं कुटुंब यांच्याशी जोडलं गेलं आमची सगळ्यात पिढी चुलते कुठे परवाची इथं बसलीच आमच्या गजरची बबन शेण शंकर सोनव अतिशय घट्ट घाता या कुटुंबाशी आमचं जोडलं गेलेलं खूप जिवाळा खूप प्रेम खूप आपुलके शेळबाबांचे सौमाज्य खूप पहिले होते शेड बाबा जेवढे मायड होते तेवढे कडक होते आणि वेळ प्रसंगी मुलाला काय बोलतील तोंडावर एखाद्याचा फटकन नक्षा उठून टाकायचे केवढ्या मोठा माणूस असतो तोंडावर बोलायचे एकदम ठोक पुणे आला रामराम करायला हा रामराम ठीक आहे पैसे कुठे शेतकऱ्यांना काय द्यायचं हो दलाल दिलीपराव ते म्हणजे हो व्यापारी तुम्ही आले रामराम नंतर मोठा कुठे आम्ही काय द्यायचं का पण एवढं व्यवहाराने आणि त्या खासदार एवढं जबरदस्त पगडा कारण तरी बेल मागायचा आग्रह मी केला सरांना महिन्याच वेळेला मी आलो तो इथे आणि मी त्यांना म्हटलं शेटचा असं काहीतरी उपकार आहे कारण शेवटची जवळजवळ किमान माझ्या माहिती मिळून एक हजार कोटीची तरी प्रॉपर्टी असली पाहिजे नाही अदृश्य सदृश्य अदृश्य भारतात पण काय होते व शेड बाबा असं वरती शस्टक केले हात घातला की बोटामध्ये पैसा पैसा पोटात पैसा असला माणूस म्हणजे करू शकत कोणाची गर्दी लक्षात ठेवा हात घात पैसा शेतकऱ्यांची तळमळ होती वेळ करायची हे करू आपली शेती डेव्हलपमेंट करायची तुम्हाला पैसे घेऊ दानवड करायची पैसे मिळू खर तर सर्वसामान्य शेतकरी माझं पाईपलाईन करायची बरोबर आहे निवृदेशच्या भाषेत निवृद्य पिशीत पिशवी पिशित पिशवी म्हणजे किती पैशाचा अंत नाही पण माणूस माझं साधा मला तुम्हाला डॉक्टर साहेब सांगतो मी आधीच्या जगामध्ये कडक कपड्या घालणारे कर्ज माझा पाहिजे काय पाहिजे कपडे मात्र कडक वंशे पण मात्र मोठा कर्जाचा डोंगर पण एवढाच मळका म्हणून मी पाहिला का जो इंद्राच्या दरबाराची तिजोरी मोजत होता त्याचं नाव आहे तेरोशेठोडाची बेटेच कडून मळका निळा सॉक्स पांढरा सॉक्स आता सांगा तुम्हाला सॉक्स झाला राणेबाग साधे राणीमान फार काय किंमत दिली नाही पण व्यापार व्यवहार किसनराव जोड नाही जोड नाही आजपर्यंत तोंड पण नाही त्या गोष्टीला आजोपर्यंत चंद्रशेठ सारखे पूर्ण व्यक्तिमत्व या तालुक्यात होतं मी त्यांना शिवण्यार मिशन दिला कोणी दिला येणार नाही टाळ्या वाढलं पाहिजे काय केलं हे मला नाव ठेवतात ही मंडळी आमची राजकारण नाव ठेवलं पाहिजे <laughs> नाव ठेवलं पाहिजे काय आणि खिरापच मांडली कारण मांडू नको मांडू नको ज्यांनी ज्यांनी केलं ज्यांनी केलं आता हा कारखाना काढला नसता कुठला विल्नार कारखाना कोणी काढला खरं सांगा दत्ता महाराज कोणी काढला शेड बाबांनी काढला आणि मी त्यांना शोनियर घोषण दिलं ऐक्य तुमचे आजोबा होते मेहरबान डोके तुमच्या आजोबाचा फोटो आमच्या ऑफिसमध्ये लावला चुकीले बघा को कोण आम्ही कोणी नाही या लोकांनी केलंय म्हणून गादी आपण चालवतोय आणि त्यांच्याच नावाच्या पुढे शिवनेर शुुलेर हे शिवनेरी भूषण नाव शोभून दिसत आहे म्हणून होते लक्षात ठेवा हे चुक नाही ही कल्पना होती माझ्या आयुष्याची चांगल्या माणसांना पुढं काढणं आणि त्यांना नाव लोक त्याला पात्र ठरणं जाबरशेठला आपण शिवनेरी भूषण हे वल्लम सर बसले वल्ल सर माझ्यावर नव्हते आवडलं नसू द्या पण मात्र काम मात्र लोकांचं केलं बरोबर अतुल शेट्टींच्यावर पण नव्हते नसू द्या समय बात आहे समय, समय बनवाय हे होत राहता पण मात्र त्या मंडळी केलेली कर्तृत्व त्यांनी केलेलं कर्तृत्व मी कर्तृत्वाचं कौतुक करणारा माणूस आहे महाराज तुम्ही कसं म्हटलं एकनाथ शिंदे एकनाथ साहेब आदेव संत तुकाराम महाराजांचा राजकारणामध्ये पुरस्कार घेणारं या राज्यातलं पहिलं व्यक्तिमत्व यशस्वी मुख्यमंत्री म्हणून एकनाथ साहेबांचं नाव रोखील आहे ना ना आता काही लोक पक्षामध्ये अडकून केले त्याला आम्ही काय करतो त्यांना नाही आवडत काही लोकांना पण महाराजांनी उदाहरण द्यायचे खूप चांगलं का एकजुटीचं हे सुटला आहे एकूण ही ताकद आहे आणि एकूण ही आयुष्याची कधी कधी त्याची यशस्वी असलेल्या गणिताची सोडवणूक आहे आणि म्हणून मी आधीच म्हटलो होतो पहिल्या वाक्यामध्ये जगाच्या कन्यांना संतांच्या विभूती देह कष्ट हे संत आहेत तर माझ्या शेतकऱ्यांचा पण एक संत होता त्यांचं नाव आहे केरोशे कोणाची भेटे करते आपल्या शेतकऱ्यांचे संत होते ते नसते तर शिवाय दादा कुणाचा महाभराण सुद्धा खुल नसतं ना कुणाचं कुटुंब वापर राहिलं असतं ना आमची स्लॅक्स घरं झाली असते ना आमच्या गाड्या आल्या असतं हे सगळे गेरू शेटची आई आहे आज त्यांच्या घरामध्ये त्यांच्या सुनबाई सरपंच झाल्या उपसरपंच झाल्या त्यांची कोणती आमच्याकडे आली आमच्या वादपर्व्यामध्ये ते आमच्याकडे येऊन त्या ठिकाणी सभापती झाले समाजाच्या पदावर हे मंडळी काम करतात आणि आज सुंदर वेद मानली डॉक्टर साहेब तुम्ही वेळा वेळ काढून आलात खूप बरं वाटलं आपण आता सगळ्यांनी मिळून सुंदर आपण करूया परंतु हे गाव अतिशय चांगलं आहे सुंदर आहे या गावची बैठक सुद्धा अतिशय चांगली आहे एकात्मतेच्या भावनेने त्यांनी आता धर्मध्वज उभारला उभारला ना हे धर्मध्वज हो हो आणि विषय म्हणजे या गावाची स्मशानभूमी बांधल्यासारखी आहे लोक लोकसहभागातून लोकपर्यंत या लोकांनी सगळ्यांनी काम केलं आहे म्हणजे देखणं घर तर कोणी बनवतं देखणं बांधलं तर कोणी बनवतं पण देखणे देखणी स्मशानभूमी कन्नाला आदर्श गाव म्हणून पिंपरी मीटरने आपली वेगळी ओळख निर्माण केलेली आहे पिंपरीकरांना मी धन्यवाद दे व्यक्त करतो खरं तर या सगळ्या गोष्टी आपण खासदार साहेबांचे दहा लाख रुपये आले जमा झाले धन्यवाद काम झालं आपण सगळी मंडळी कामाची आपल्याला काम करून पुढे जायचं आहे हे फार मोठा आदर्श आहे तो मी तुम्हाला कसं सांगतो मी व्यापाऱ्या होतो मुंबईला मला केरुशेन म्हणते शरद म्हटलं काय बाबा चला गाडी म्हणजे काय काय नाही ही आता आपल्याला शेतकऱ्यांना पोती द्यायला लागेल म्हणजे बारदाना ना गाडी टाकून माझ्यावर जोडीदार कोण नाही तुमचा म्हटलं चला टेम्पोचा एक टेम्पो चालक बाबा मी आणि मला पाठी मागं ते बसवायचे कशावर कोत्याचे मारदाचे बनतात त्याच्यावर बसायचं मी पण आपलं लोकात बसायचं तो अपयचा काय त्यावेळेला काय काय जावानो इथं आल्यानंतर इथं आल्यानंतर ते खाली उतरून घ्यायचे गोडावला आणि चार माणसं असायची ते सगळी थप्पी लावायची पैशाची माहिती एवढी मोठी जावी अरे म्हणतो मी याच्यावर झोपून <laughs> आलो काय शेर बाबाचं डोकं होतो असा माणूस साध्या भारताला मध्ये पैसे द्या पेट्रोल आर्धर टेम्पो बरवायचा आणि दुसरं जे सगळ्या शेतकऱ्यांना बनवायचे पट्टी पेड अशा आदर्श माणसाला त्यांचा मुलगा त्यांचा नातू ना। आता डॉक्टर झाले आमचा कुठे तो समीर मनोज यांची सोश्ना सूचना म्हणजे सुरपाई सुद्धा आमच्या मंजुरापर्वची ते घेतील ती सुद्धा डॉक्टर झालेली आहे बाबांची आहे बाबांचे कष्ट बाबांना नाही गेलं बाबांच्या पश्चात सुनाम असतील हे तिची भावंड असतील त्यांची नातवंड असतील त्यांची पतवंड असतील यांनी सुद्धा चांगली दिशा घेतली आणि ही दिशा बाबांच्या कर्तृत्वाला उंची धरली तो आमचा बाबांचा एक सहकारी बसले बघा तो वडला सूट आहे बाबांचा फॅन आमच्या तिकडे कुठली डुमरे आमच्या इकडं अरुण उडवले ही सगळी बाबांची माणसं बाबांनी घडवलेली बाबांनी वाढवलेली बाबांनी मोठी दिलेली त्यातला पियक आहे मला वेठेकर लोकांनी कधीच मतदान नाही केलं तुम्हाला मी सांग मात्र मी वेठेकरांपासून घडलो हे सांगायला मी माझ्या आयुष्यात कधीच कमी पडलो नाही केनुष्ठ हात आमच्या डोक्या होता केनुष्ठचा आशीर्वाद आमच्या डोक्या होता मी तुम्हाला सांगेल ना रामूदा सारखे माणूस इतके मध्ये रामूदादा राहूदा महाराज बोलले साहेब मी तशीच सांगितलं या निवडणुकीला मी रामू तुझ्या पाया पडलो मला वाटले जावं हे थाप मारले आशीर्वाद तुम्हाला पण मत घाला मत कुणाला आता वेळेला घडायला नव्हतं यावेळेला त्यांची होती तुतारी म्हटले मत, मत तुतारी म्हटलं मग ठीक आहे आता मत तुतारी तुतारी मग मी निवडून आलो पुन्हा गेलो पुन्हा पाया पडलो म्हटलं जावई बघा मत जरी तुतारी असल तर आशीर्वाद मात्र का पक्का होता का माझा जावई आमदार झाला म्हणजे झाला तर तिथे उशार की जुनी माणसं म्हणजे काही साधे माणसं होते का हो दत्त महाराज एकदम ग्रँड माणसं होती पण हसून खेळून कधी दोरावला नाही मनामध्ये कधी आडी नाही सरपंच साहेब कधी भांडणारे नाही एकदम मन मोकळे मराठी भेटायची बोलायची पाजायची हल्ली काय झाली माणसं तुसडी झाली तुसडी म्हणजे इकडून बघतात तिकडून जातो नाही आपले काही घे अरे आपले नाही तुकले नाही आपण तालुक्याचे ना सगळे आपण एकमेकांचे सगळे खरं तो एकच धर्म जगाला सावकरचे पण सामितला <laughs> जगाला प्रेम आठ पावे हिरु यांना आपल्या सर्वांच्या वतीनं सलाम देतो अभिवादन करतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो जय हिंद जय जाह महाराष्ट्र जय शिवराय